कोपरगाव तालुक्यातील मढी खुर्द येथील 2 फेब्रुवारी रोजी झालेली ग्रामसभा वादळी ठरली, जिथे ग्रामस्थांनी सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवकांना मागील 5 वर्षात काय काम झाले याबाबत प्रश्न विचारले, मात्र कोणतेही समाधानकारक उत्तर मिळाले नाही. खात्याशी संबंधित माहिती 4 फेब्रुवारीला मिळेल असे आश्वासन मिळाले तरी त्या दिवशी ग्रामपंचायतीत एकही पदाधिकारी उपस्थित नव्हता, ज्यामुळे ग्रामस्थांचा रोष उफाळला. या घडामोडींचा थेट परिणाम म्हणून ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले असून मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. ग्रामस्थांची ठाम मागणी आहे की या प्रकरणात तत्काळ कारवाई, स्पष्टता आणि जबाबदारी निश्चित केली जावी, अन्यथा ग्रामपंचायतीवर जनतेचा विश्वास कायम राहणे अशक्य ठरेल. याबाबत ग्रामस्थांनी अधिक माहिती दिली आहे. संवाद महाराष्ट्रासाठी रवी वाघडकर, कोपरगाव.
मढी खुर्द येथील 26 जानेवारी रोजी ग्रामसभा झालेली नव्हती, परंतु ती ग्रामसभा तहकूब करून पुढील ग्रामसभा ही 30 तारखेला आयोजित केली होती. परंतु अजितदादा पवार यांच्या निधनामुळे, तो शासकीय दुखवटा पाळल्यामुळे ती ग्रामसभा आमची 2 तारखेला आयोजित केली होती. तर 2 तारखेच्या ग्रामसभेमध्ये आमच्या ग्रामस्थांनी ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच व सदस्य यांना झालेल्या कामाबाबतीत प्रश्न विचारले. विकास कामांचा आराखडा काय केला तुम्ही विचारला, तर त्यांना कोणालाही काही उत्तर देता आलेलं नाही आहे. तर त्या संदर्भात त्यांना त्यांच्याकडे कागदपत्र त्या उपलब्ध नव्हते. मग त्यांनी आम्हाला सांगितलं का तर आम्हाला आमच्याजवळ उत्तर नाही, आम्हाला संबंधित त्या शाखेचा अभियंता आणि त्या खात्यासंबंधी माहिती देणारा एक सक्षम अधिकारी आम्हाला उपस्थित करणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही ही ग्रामसभा आमची 4 तारखेला पुढं घ्यायची ठरली. परंतु आज 4 तारखेला आम्ही सर्व ग्रामस्थ इथे आला असता तिथे ग्रामसेवक व इतर अन्य कोणी त्यांचे बॉडी मेंबर कोणी हजर नव्हते. मग त्यामुळे आम्ही आपले जिल्हाधिकारी साहेब यांना त्या संदर्भात आम्ही झालेल्या कथित त्यांचा तो गैरव्यवहार त्या प्रकरणी आम्ही चौकशी करण्याकरता जिल्हाधिकारी साहेबांकडे निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर आम्ही उपजिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देणार आहोत, तहसीलदार साहेबांना देणार आहोत, BDO साहेबांना देणार आहोत. आणि या माध्यमातून आणि या सर्वांनी साहेबांनी आम्हाला आमच्या गावाला न्याय मिळून तो पारदर्शकपणे कसा आम्हाला त्याची माहिती देता येईल याचे आम्ही सर्व ग्रामस्थ आग्रही आहोत. ग्रामस्थांकडून ग्रामपंचायतच्या स्थानिक स्तरावर अशी अपेक्षा आहे सदर सर्व सरपंच, उपसरपंच यांच्याकडून की सदरील झालेल्या सर्व विकास योजना ज्या होत्या त्यांनी तुम्ही कुठं केल्या, कशा केल्या, त्याचे नेमके तुम्ही बिलं कसे काढले, हे सर्वची सर्व माहिती तुम्ही त्या ग्रामपंचायत समोर ग्रामसभेत मांडावी हीच अपेक्षा आहे ग्रामस्थ.
काय वाटतं तुम्हाला त्या सगळ्या याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला असं तुम्हाला वाटतंय का?
आता ते त्यांनी जोपर्यंत त्यांची माहिती समोर ठेवत नाही आम्हाला, पुढचे जे ग्रामसभा ते ठेवणार आहेत आम्हाला आमच्या ग्रामस्थांकरता, त्या माहिती आम्हाला जर समाधानकारक माहिती मिळाली तर आम्ही या ग्रामस्थ समाधानी आहोत. परंतु जर माहिती मिळाली नाही तर मग नक्कीच यांनी काहीतरी गोंधळ केलेला, घोटाळा केलेला आहे असं ग्रामस्थांचं सर्वांचं म्हणणं आहे.